नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Spoken English Part three. तर इंग्रजी शिकायची आहे ना, मग हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सराव करा. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण have, Has, Had चा वापर कसा करावा. तर बघूया. आता कुठल्याही भाषेमध्ये आपण अगदी तीन वर्तुळात बोलत असतो. एक स्वतःचं वर्तुळ, आय म्हणजे मी आणि वी म्हणजे आम्ही. त्यानंतर ऐकणाऱ्याचं वर्तुळ, हे पहिलं वर्तुळ, हे दुसरं वर्तुळ. आता यामध्ये आपण यू, तू किंवा तुम्ही हे शब्द, या शब्दांचा वापर करतो. आणि त्यानंतर ह्या दोन्ही वर्तुळाबाहेरील जगाचं एक मोठं वर्तुळ आहे आणि त्यामध्ये आपण उदाहरणार्थ ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे तो, ती, ते, दे म्हणजे ते, चेअर म्हणजे खुर्ची, फिश म्हणजे मासा. या तिन्ही वर्तुळामध्ये आपण बोलत असतो. एक स्वतःचं वर्तुळ, एक ऐकणाऱ्याचं वर्तुळ आणि तिसरं आहे जगाचं वर्तुळ. या तीन वर्तुळामध्ये कुठलीही भाषा बोलली जाते. तर आपण बघूया पुढे. आय, माय, माय पुस्तक म्हणजे माय बुक, माझं पुस्तक. वी, our म्हणजे आमचं घर, our house. You म्हणजे युअर, तुझा बाप, your father. दे म्हणजे देअर म्हणजे त्याचे नाक, there knows. He, his त्याचं तोंड, his face. शी म्हणजे हर, तिची frock, her frock. It, it's त्याचा प्रकाश, it's light. आता या ठिकाणी बघा, my, our, your, their, his, her, its हे एकटे कधीच वापरत नसतात. तर लक्षात घ्या, आपण याचा वापर आपण कसा करणार आहोत. आता आपण बघणार आहोत Have आणि Has वापर सेंटेन्सेस मध्ये कसा करायचा. लक्षपूर्वक आपण हा व्हिडिओ बघा. Have Has वापर नाते, मालकी इत्यादी करिता होतो. Have आणि Has ह्या दोघांचा अर्थ सारखाच आहे, मात्र ही, शी आणि इट किंवा नामासोबत आपण काय वापरतो, Has वापरतो. जसे की I have म्हणजे मला आहे किंवा माझ्याजवळ आहे. उदाहरणार्थ I have brother, मला भाऊ आहे. I have a pen, माझ्याजवळ एक पेन आहे.
आपण नीट काळजीपूर्वक जर लक्षात हे वाक्याचं वाचन केलं तर आपल्या लक्षात येईल की हॅवचा आपण वापर आपण कसा करू शकतो. We have, आम्हाला आहे म्हणजे आमच्याजवळ आहे. उदाहरणार्थ बघा, We have sister, आम्हाला बहीण आहे. We have book, आमच्याजवळ पुस्तक आहे. You have, तुला आहे किंवा तुझ्याजवळ आहे. उदाहरणार्थ बघू, You have uncle, तुला काका आहे. You have kite, तुझ्याजवळ पतंग आहे. आता बघा, हा तुम्हाला अभ्यास आहे. आपले इतरांचे नाते तसेच वस्तूंवरील मालकी कशी सांगायची हे आपण शिकलात. कल्पना करा आणि असे अनेक वाक्य, छोटे छोटे वाक्य मनातल्या मनात पुटपुटत राहा. अगदी दिवसभर कोणाचा कोणाच्या हातात कुत्रा दिसला की लगेच म्हणा, He has a dog, अशा प्रकारे. आहे की नाही मजेदार? तर वरील वाक्यामध्ये अजिबात नाही म्हणण्यासाठी खालील प्रमाणे आपल्याला नोचा वापर सुद्धा करता येईल. बघा, I have no money, माझ्याकडे काहीच पैसे नाहीत. I have no time, माझ्याकडे वेळ नाही. She has no manner, म्हणजे तिच्याकडे किंवा तिला काही मॅनर किंवा शिस्त नाही. He has no idea, त्याला कल्पना नाही. They have no job, त्यांना काम नाही किंवा त्यांना नोकरी नाही. आता नोट टीप घ्या, वरील वाक्यात नाही म्हणण्यासाठी don't have किंवा डझंट हॅवचा वापर केला जाऊ शकतो. कोणत्या ठिकाणी? या नोच्या ठिकाणी. आता हॅडचा वापर कसा करायचा हे बघू आपण. I had म्हणजे मला होतं किंवा माझ्याजवळ होतं. I had brother, मला भाऊ होता. I had car, माझ्याजवळ कार होती. We had, आम्हाला होते किंवा आमच्याजवळ होते. अगदी छोटी छोटी वाक्य आहेत, पण हॅडचा वापर आपण यामध्ये कसा करतोय बघा. We had brother, आम्हाला भाऊ होता. We had gold coin, आमच्याजवळ सोन्याचे नाणं होते. You had म्हणजे तुला होते किंवा तुझ्याजवळ होते. You had sister, तुला बहीण होती. You had R S hundred, तुझ्याजवळ शंभर रुपये होते. They had म्हणजे त्यांना होतं किंवा त्यांच्याजवळ होतं. हॅडचा वापर आपण कशा प्रकारे केला आपण हे छोटे छोटे लहान लहान वाक्यामध्ये बघू शकता. आपण असे अनेक वाक्य तयार करू शकतो आणि पुटपुटू शकतो. They had brother म्हणजे त्यांना भाऊ होते. They had pistol, त्यांच्याजवळ पिस्तूल होती. He had म्हणजे त्याला होतं किंवा त्याच्याजवळ होतं. He had father, त्याला वडील होते.
He had watch, त्याच्याजवळ घड्याळ होती. She had, तिला होतं किंवा तिच्याजवळ होतं. She had mother, तिला आई होती. She had necklace, तिच्याजवळ नेकलेस होता. आता बघा, कोणाला कोण नात्यात होतं तसेच कोणाजवळ काय होतं इत्यादी इंग्रजीतून दिवसभर मनातल्या मनात बोलत राहा, अगदी अशा प्रकारे, आणि लिहित राहा. उदाहरणार्थ, माझ्याजवळ तुझा पेन होता, I had your pen, किंवा I had your book, किंवा you had my pen, तुझ्याजवळ माझा पेन होता किंवा माझ्याजवळ तुझा पेन होता. अशा सारखी वाक्य आपण काय करत राहायची आहेत, मनातल्या मनात बोलत राहायची आहे. आता have, Has आणि Had याविषयी आपण अधिक माहिती पाहू. बघा, आता यांचा वापर विशेषतः सांगायला पण करतात. उदाहरणार्थ, she had long hair, तिचे केस लांब होते, तिला लांब केस होते. I had black hair, मला काळे केस होते. Hrithik Roshan has blue eyes, म्हणजे ऋतिक रोशनला निळे डोळे आहेत. Onida T V has very good picture quality, म्हणजे ओनिडा टीव्हीचे चित्र खूप छान असतात. आपण या ठिकाणी Has Had चा वापर आपण करतो आहे. आणखी काही वाक्य आपण काळजीपूर्वक अभ्यासूया. बघा, This medicine has ibuprofen, म्हणजे या औषधात आयब्युप्रोफेन आहे. She has a problem, तिला त्रास आहे. She has headache, तिला डोकेदुखी आहे. They have fever, त्यांना ताप आहे. बघा, या ठिकाणी आपण Have, Had आणि Has कशा प्रकारे या सेंटेन्सेस मध्ये वापर करू शकतो आणि मनातल्या मनात दिवसभर त्याचा अभ्यास करू शकतो, हे छोटी छोटी उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर यासारखे सेंटेन्सेस आणखी तयार करा आणि इंग्रजी शिकायला सुरुवात करा. तर धन्यवाद. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. या.